संभाजी महाराजांचा पुतळा इथे आणि समोर गांधीजीचा पुतळा आहे, त्यामध्ये आम्ही विक्रीला असतो नेहमीचे रोजचं.
काय काय भेटतं?
सगळं सगळं आयटम, शेती ॲग्रिकल्चर मधले सगळे आयटम मिळतात आपल्याकडे.
सगळे भेटतात?
हा, सगळं, तव्यापासून सगळं, लहान मोठी साईज पासनं पाहिजे ते मिळते.
लोखंडी आणि
सगळं, बीड, लोखंड सगळं.
शेती अवजारे सकट?
सगळं, हा, शेती अवजार. मी तर दिसून.
कमीत कमी किती रुपयापासून ते भेटणार?
मॅडम, इथं 50 पासून मग 500 पर्यंत, 1000 पर्यंतच्या वस्तू आहेत.
वस्तू स्टॉलर अवेलेबल आहेत. खूप छान, बघू शकताय. आता आपल्याला खरं म्हणजे आपल्या शरीरात लोह खनिज, जी लोह खनिजाचा समावेश लागतो ते फक्त लोखंडी भांड्यातून मिळते.
बोला सर.
लोखंडी भांड्यामध्ये तुम्ही बघू शकताय, खूप छान छान प्रकार आहेत. आणि लवकरात लवकर आपल्या कोल्हापूर येथे असलेल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर पुतळ्यासमोर यांचा स्टॉल आहे. नक्की यांच्या स्टॉलला सर्वांनी विजिट द्या आणि खरेदी करा.